नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की आपला जोडीदार हा आपला मनपसंत असावा. जर तो मनासारखा जोडीदार असेल तरच आपलं आयुष्य, आपला संसार सुखाचा होतो. आयुष्यामध्ये पण भरपूर काही अशा चांगल्या प्रकारच्या गोष्टी घडू शकतात ज्या व्यक्तीला किंवा त्या स्त्रीला मनासारखा जोडीदार हवा असतो तसा मिळत नसतो, त्या त्याच्या उलटच वे वेगळाच जोडीदार मिळत असतो. जर सुखाचा संसार करायचा असेल तर एकमेकाच्या संमतीने, एकमेकाच्या आवडीने निवडीने हा संसार चालत असतो. तर त्याच्या त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळाला नसेल तर त्यांचा संसार सुखाचा होत नाही. संसारामध्ये भरपूर अडचणी येतात. कोणत्याही कामामध्ये यश त्यांना येत नाही. प्रत्येक कामामध्ये हे यश अपयशच हो येतं. मनासारखा जोडीदार नसल्यामुळे एकमेकांना काही शेअर करण्याच्या गोष्टी येत नाहीत. काही ना काही अडीअडचणी येत असतात, अडथळे निर्माण होत असतात. सारखे दोघांमध्ये वाद विवाद, भांडणे, चिडचिड हे होतच असते. वरचेवर नवरा बायकोचे कधी पटत नसते. ते ते एकमेकाच्या विरोधात नेहमी जात असतात. याचबरोबर नवऱ्याचे म्हणणे बायकोला पटत नसते, तसेच बायकोचे म्हणणे कधी नवऱ्याला पटत नाही. या दोघांच्या विचारामुळे संसार जुळू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की आपला जोडीदार हा मनपसंत असावा. प्रत्येक कामामध्ये किंवा गोष्टीमध्ये त्यांची साथ आपल्याला असावी. कारण जर नवऱ्याची साथ असेल तर प्रत्येक स्त्री ही पुरुषाच्या खांद्याप्रमाणे चालू शकते. तसेच ते तसेच जर तुम्हाला सुद्धा आपला जोडीदार मनपसंत हवा असेल तर सोमवारी शिवलिंगावरती अभिषेक करत चला, नक्की तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळेल. तसेच सोमवारी शिवलिंगाची उपासना केल्याने, व्रत वैकल्य केल्याने नक्कीच तुम्हाला यशप्राप्ती होते. खास करून श्रावणी सोमवारी प्रत्येक स्त्रीचा उपवास असतो. श्रावणी सोमवार हा खूप चमत्कारिक व भाग्यशाली सोमवार आहे. कारण या सोमवारी जी कोणती व्यक्ती आपल्या मनाची इच्छा पूर्ण क इच्छा व्यक्त करेल त्या व्यक्तीची इच्छा अगदी मनोभावे, श्रद्धेने व विश्वासाने तिची इच्छा भगवान श्री महादेव पूर्ण करत असतात. ते प्रसन्न होतात व स्त्रीची इच्छा पूर्ण होऊन जाते व तिला आपल्या मनासारखा जोडीदार, मनपसंत जोडीदार मिळण्याची शक्यता असते. तसेच तुम्हाला तुमचा नवरा हा मनासारखा मनाप्रमाणे मिळवण्यासाठी तुम्ही प्रत्येक शिव सोमवारी या दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती केशव दूध अर्पण करायचे आहे. जर कोणत्या स्त्रीचे लवकर लग्न होत नसेल, म्हणजे प्रत्येक स्त्रीला तिच्या मनासारखा नवरा मिळत नसल्यामुळे त्या स्त्रीचे लवकर लग्न होत नाही. जर तुम्हाला तुमचे लग्न लवकर व्हावे असे वाटत असेल तर मनापासून श्रद्धे श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्ही शंकराच्या शिवलिंगावरती केशव दूध अर्पण करायचे आहे, जेणेकरून तुमचे लवकर लग्न होण्यास यश प्राप्त होते व योग्य नवरा मिळण्यास मिळण्याची शक्यता हो असते. याचप्रमाणे सोमवार या दिवशी शंक या दिवशी शंकराच्या शिवलि शिवलिंगावरती त्याची पूजा करत असताना शिवलिंगावरती जल अर्पण केले जाते. परंतु ज्या स्त्रीचे लवकर लग्न होत नाही त्या स्त्रीने शंकराच्या शिवलिंगावरती केशव मिश्रित जल अर्पण करायचे आहे. भगवान शंकर तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमचे लवकर लग्न होण्यास ते संकेत तुम्हाला मिळू लागतील आणि तुमच्या मनासारखा जो हवा जो हवा आहे तसा आपला तसा तुम्हाला जोडीदार मिळण्याची लवकरात लवकर योग तयार होतात व तुमचं आयुष्यसुद्धा चांगल्या प्रकारे मार्गी लागतं. तसेच सोमवारी हा सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या श्रावणी सोमवारी जी कोणती स्त्री आपल्या मनातील इच्छा बोलते व ती लवकरात लवकर पूर्ण होते. सोमवार या दिवशी तुम्ही श्री शंकर शंकराच्या शिवलिंगावरती केशव दूध अर्पण केल्याने नक्की तुमची तुमचं लग्न लवकर होण्याचे योग निर्माण होतील. तसेच तुमच्या मनासारखा जोडीदारसुद्धा लवकरात लवकर मिळेल. तर हा उपाय तुम्हाला सोमवारी या दिवशी केल्याने तुम्हाला नक्की फळ प्राप्त होईल. याप्रमाणे महादेवाचे उपाय, महादेवाची बेलाच्या झाडाचे उपाय तुम्ही लग्नासाठी करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही कमेंट असेल तर नक्की कमेंट, प्रश्न असेल तर नक्की कमेंट करून विचारा. श्री स्वामी समर्थ. थांब जरा, थांब पाच मिनिट.